जय बजरंग, जय वडार. आज आम्ही वडारवाडी मारुती मंदिर परिसरातील SRA विरोधी कृती समितीचे बरेच कार्यकर्ते SRAचं जे ऑफिस आहे काकडे मॉल इथे, तिथे SRAच्या विरोधात वडारवाडी मारुती मंदिर परिसरातील plot number 340, plot number 883, plot number 386 आणि प्लॉट नंबर 385/2 येथे आपल्या भागातील नागरिकांचा असलेला तीव्र विरोध हा दर्शवण्यासाठी आलेलो आहोत आणि येथे असलेले अधिकारी श्री गटने यांची भेट घेऊन त्यांना SRAच्या विरोधात आमचा असलेला विरोध हा निवेदनाच्या मार्फत देण्यात आलेला आहे. गेल्या 8 ते 10 वर्षापासून वडारवाडी मारुती मंदिर परिसरात आपण SRAच्या विरोधात SRA विरोधी कृती समिती कार्यरत आहे. आत्ता सद्यस्थितीसुद्धा आहे आणि भविष्यातही SRAच्या विरोधात कार्यरत राहील ही आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.